पण प्रधानमंत्री narendra modi यांनी एक पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं. या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान narendra modi, devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar आहेत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा एक पुतळा, जो छत्रपती शिवाजी महाराजांनीच 350 वर्षापूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोट किल्ल्यामध्ये उभा करण्यात आला होता 8 महिन्यापूर्वी. तो ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला, तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही महाराष्ट्राच्या. म्हणजे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखलं जातं, चालवलं जातं. पण प्रधानमंत्री narendra modi यांनी एक पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं, लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईनं उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं या फडणवीस, मिंधे आणि अजित पवारांच्या सरकारला की इतक्या घाईनं तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करू नका. तरीही घाईघाईनं त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं. त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी, शिल्पकलेविषयी अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला. त्यात इंद्रजित सावंत आहेत, स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावरती काही आक्षेप घेतल्याचं मी पाहिलं. तरी तो पुतळा घाईघाईनं बसवला आणि तो पुतळा काल कोसळला.
तर शिंदे सांगते की वेगाने वारा.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान narendra modi, devendra fadnavis, eknath shinde आणि ajit pawar आहेत. एक लक्षात घ्या, मी फार काळजीपूर्वक सांगतो. सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम केलं.
eknath shinde यांनी त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे. त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल. ठेकेदार, शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ते कारणं काही सांगतील, पण आज महाराष्ट्र दुःखी आहे. महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार जी वेदना झालेली आहे त्याची भरपाई कधीच कोणी करू शकणार नाही. महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे ज्या पद्धतीनं झालेले आम्ही पाहिले, महाराष्ट्रावरती ही अशी वेळ येईल हे पाहण्याची हे आम्हाला कधी वाटलं नव्हतं.